अंडा मसाला म्हटलं की तो तेवढाच ग्रेव्हीदार, तसाच तो मसालेदार आणि चमचमीत, अगदी तोंडाला चव येणारा असा आज आपण अंडा मसाला बनवणार आहे. आपल्याला पटकन असा घरामध्ये अंडा मसाला बनवता येणार आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. अंडा मसाला बनवतोय त्यासाठी इथं मी सात अंडी शिजायला टाकलेले आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपण अंडी शिजवून घेणार आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं म्हणजे अंड्याची टलपारं नीट निघतात म्हणून इथं मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण ताट झाकून अंडी शिजवून घेणार आहे. अंड्याचा मसाला बनवतोय त्यासाठी आपण दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे किसून, लसूण आणि लसणाची पात घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, जिरं असं आपण मसाल्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण तवा ठेवून पहिल्यांदा ना कांदा तव्यामध्ये भाजून घेणार आहे. कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचा आहे. त्यासाठी इथं मी एक चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि इथं आपण कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. नंतर मग त्यामध्ये थोडीशी खसखस टाकायची. खसखस टाकली ना अंड्याच्या मसाल्याला चव छान येते म्हणून थोडीशी खसखस, दालचिनीचे तुकडे, दोन लवंग, दोन मिरी आणि जे टोमॅटो आपण चिरून घेतलं होतं ना ते घालून घ्यायचं आणि ते परतून घेऊन आता ह्याचं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अंड्याच्या मसाल्यासाठी वाटण तयार करून घेणार आहे. गॅसवरती आपण पातेलं ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा एवढं तेल घालून घ्यायचं, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा एवढी मिरची पावडर घालून घेणार आहे. इथं आपण उकडून घेतलेले अंडे त्याचे टलपार काढून घेतलेले आहेत आणि अंड्यांना अशा बारीक बारीक ना चाकूने चिरा मारून घ्यायच्या. चिरा मारून घेतल्या की मसाले आतपर्यंत जातात म्हणून इथं आपण सर्व अंड्यांना चिरा मारून अंडे मसाल्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये अंडी चांगली परतून घ्यायची. अंडी चांगली परतून घेतली ना अंडा मसाला खाताना छान लागतात म्हणून इथं आपण अंडी तेलामध्ये थोडीशी परतून घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर, थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची. कसुरी मेथी घातली की अंडा मसाला छान होतो म्हणून थोडी कसुरी मेथी घालून आपण अंडी तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये थोडीशी फ्राय करून घेत आहे. एक ते दोन मिनिट इथं आपण तेलामध्ये फ्राय करून आता एका ताटामध्ये काढून घेऊया सर्व अंडी. त्याच पातेल्यामध्ये आता आपण थोडंसं तेल घालून घेणार आहे. त्यामध्ये एक चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, घरचा मसाला एक चमचा, थोडासा हिंग घालून घेणार आहे. मसाले आता आपण चांगले तेलामध्ये मिक्स करून घेणार आहे.
मसाले तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना मगा ते घालून घ्यायचं आणि वाटण तेलामध्ये चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मग त्यामध्ये आपण थोडीशी ना कोथिंबीर घालून घेणार आहे आणि आता मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. अंड्यासाठी ना जेवढा आपल्याला मसाला छान असा भाजता येईल ना तेवढा आपण दोन ते तीन मिनिट ना मसाला चांगला तेलामध्ये तेल सुटेस्तोवर आपण भाजून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ना मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण तेल सुटेस्तोवर मसाला चांगला भाजून घेणार आहे. इथं आपण चार मिनिट एवढं ना वाटण तेलामध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्याला थोडं थोडं तेलही सुटायला लागलेलं आहे. आपल्याला पूर्णपणे त्याचं तेल बाहेर काढण्यासाठी काय करायचं, थोडंसं आपण त्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, व मसाल्यामधलं जे एक्स्ट्राचं जेवढंही तेल आहे ना ते वरती येतं. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ना मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी इथं फुल करायची आहे. मसाल्यामधलं तेल काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम इथं फुल करून घ्यायची आहे. बघा मस्त अगदी अशी छान अशी तरी येते भाजीला. त्यामुळे मसाल्यातलं गरम पाणी टाकून ना तेल काढून घ्यायचं आहे आपल्याला. नंतरही आता आपण इथं गरमच पाणी घालून घेतलेलं आहे आणि चमच्याने मिक्स करून घेणार आहे. चमच्याने मिक्स करून आता आपण छान असा मसाला शिजवून घेतलेला आहे आणि वरती तरीही आलेली आहे त्याला छान अशी. आता जे आपण अंडी तेलामध्ये फ्राय करून घेतले होते ना ते घालून घेऊया. ते घालून घेतल्यानंतर चमच्याने आता अंडी आपण मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहे आणि एक ते दोन मिनिट मसाल्यामध्ये आपण शिजू देणार आहे. अंडी शिजल्यानंतर मसाल्यामध्ये त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची. अंडा मसाल्याला ना कसुरी मेथी घातली ना त्याची खरंच चव खूप छान लागते. त्यामुळे थोडीशी ना अंडा मसाला करताना त्यामध्ये कसुरी मेथी नक्की घाला. आता इथं बघा मस्तपैकी आपला मसाला अंडा तयार झालेला आहे आणि थोडासा आता आपण त्याला शिजवून घेणार आहे आणि आता ताटामध्ये वाढून घेऊया. इथं बघू शकता मस्त ग्रेव्हीदार असा आपण अंडा मसाला तयार करून घेतलेला आहे आणि छान अशी अंडा मसाल्याची ग्रेव्हीसुद्धा झालेली आहे. खूप छान अशी दाटसर अंडा मसाल्याची ग्रेव्ही झालेली आहे. इथं आपण सर्व अंडा मसाला ताटामध्ये काढून घेतलेला आहे. त्यावरती आता थोडीशी आता आपण ग्रेव्ही घालून घेणार आहे आणि थोडीशी आता वरती आपण कोथिंबीरही घालून घेणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.